खरं सांग, मी तुला पप्पा म्हटलो की तू मला आईस्क्रीम देणार मग? कानाखालीच वाजवतो तुझ्या. अरे ठेंगण्या, ऐक माझं ऐक. अगं ये मम्मी, काय होत नाही ग, एकदाच पप्पा म्हणतो म्हणजे ह्यो मला आईस्क्रीम देईल फ्रीमध्ये. शेण खा शेण, आईस्क्रीम काय खातोस? आणि ह्या खेकड्याला पप्पा म्हणा लागलीस, ह्या खेकड्याला.
ए मम्मी, मला नाही माहीत, मला पैसे दे आईस्क्रीम खायला पाच रुपये, नाहीतर मी या आईस्क्रीमवाल्यालाच पप्पा म्हणणार, मग तो मला फ्रीमध्ये आईस्क्रीम देतोय. यो पप्पाची बायको, मला आईस्क्रीम घेऊन दे. पप्पाची बायको, मला आईस्क्रीम देऊन दे ग, मला आईस्क्रीम घेऊन दे.
अगं ये फुकणे, ऐक माझं, थंडी आईस्क्रीम खाऊ नकोस, खाल्लीस तर कुठं तर आजारी पडशील.
अगं ये मम्मी, तू या ठेंगण्याला रोज आईस्क्रीम घेऊन देतेस, मला तर कधीच घेऊन दिला नाहीस. मला पण आईस्क्रीम घेऊन दे की ग.
अगं ये फुकणे, तो तर लहान आहे म्हणून त्याला घेऊन देतोय, तू तर म्हैस झाली आहेस की आता म्हैस.
ओ मम्मी, मला नाही माहीत, मला आईस्क्रीम पाहिजे म्हणजे पाहिजे. मला नाही माहीत, मला घेऊन दे. चोकोबार आईस्क्रीम पाहिजे मला.
अरे ये खेकडाच्या तोंडाच्या, तुझा गाडा इथून हलवतोस का नाही? रोज येतोस माझ्या मुलांना रडवण्यासाठी. काय झालं वहिनी, काय झालं? मी तर रोडवर थांबलोय ना, तुमच्या घरात घुसलोय काय काय गाडा घेऊन? अरे ये खेकड्या, ते गाडा घे पुढं, माझी मुलं मला दमवा लागल्यात.
ओ मम्मी, मला आईस्क्रीम घेऊन दे, मला आईस्क्रीम घेऊन दे. ओ पप्पाची बायको, घेऊन दे मला आईस्क्रीम.
हे घे थर्डी, हे घे, खा आईस्क्रीम, घे घे माझा आईस्क्रीम खा खा.
ये कुत्र्या, गप्प बस, नाहीतर माझ्या हाताने तू आज मार खाणार. बघ, उगाचच मला चिडवू नकोस.
अरे ये खेकड्याच्या तोंडाचे, तुझा गाडा इथून हलवतोस का नाही? काय माझ्या मुलांना आजारी करूनच मारणार तू? अहो वहिनी, ओ वहिनी, एकदा तू चोकोबार खाऊन तर बघ, एकदा माझा आईस्क्रीम खाऊन तर बघ, तुझं पोट एकदम थंड होईल बघ. आईस्क्रीम खाल्ल्यावर लई मजा येते.
अरे एक खेकड्या, पळ इथून, आलाय मला आईस्क्रीम खायला द्यायला, जातोस का नाही इथून? ओ वहिनी, एक काम करा, तुम्ही माझ्याबरोबर setting करून घ्या. तुमच्या मुलांना मी डेली आईस्क्रीम खायला देतो आणि तुम्हाला पण मी देतो. लई मजा येईल मग सगळ्यांना. अरे खेकड्या तोंडाच्या हरामखोरा, पळ इथून पटकन. अहो वहिनी, ऐका माझं, मी दररोज तुम्हा सगळ्यांना आईस्क्रीम खायला देतो आणि शॉपिंगला सुद्धा घेऊन जातो. सांगा लवकर, माझ्याबरोबर setting करणार काय तुम्ही? अगं मम्मी, तू करून घे हिच्याबरोबर setting. म्हणजे आपले पप्पा जुने झाल्यात, नवीन पप्पा चांगले आहेत. यांच्याबरोबर तुझी setting झाली की मला रोज आईस्क्रीम खायला मिळेल. अरे ये देवा, मी या मुलांना तर वैतागून गेलोय. कसली मुलं दिला तू मला. यांना दोन रुपयाच्या आईस्क्रीमसाठी नवीन पप्पा पाहिजे. कोण कुणाला पण बघतात आणि पप्पा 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 म्हणत मागे लागतात पैशासाठी, आईस्क्रीमसाठी. काय झालं मम्मी, कशाला उगाचच त्रास करून घ्या लागलीस? मला तर फक्त पैशांची मतलब आहे. कोणी पण खायला दिलं तर त्याला पप्पा म्हणून टाकणार, म्हणजे तो आपल्याला फ्रीमध्ये खायला देतोय. चल रे बाळा, मला पण म्हण पटकनी पप्पा, मी पण तुला फ्रीमध्ये आईस्क्रीम देतो खायला. खरं सांगा लागलाय तुम्ही? जर मी तुम्हाला पप्पा म्हटलं तर तुम्ही मला फ्रीमध्ये आईस्क्रीम देणार? अरे हरामखोर, कशाला मला दमवा लागलायस? एक कानाखालीच वाजवतो बघ, ऐकला नाहीस की माझा आता तू. काय झालं मम्मी, एकदा तर पप्पा म्हणा लागलोय, एवढ्यात एवढं रागवायचं काय आहे? अहो वहिनी, एकदा तुम्ही माझ्याबरोबर setting करून तर बघा, तुमची मजाच मजा होणार. अरे ये, हे काय नाटक चाललंय तुमचं? एकटा आईस्क्रीम घेऊन उभा आहे, एकली रडा लागली आहे. काय नाही पप्पा, मम्मीने मला पाच रुपयाचं आईस्क्रीम घेऊन दिली आहे. अरे कोंबड्याची टांग, किती तर सांगितलंय तुला की मुलांना बाहेरचं काही खाऊ द्यायचं नाही, तू तर आईस्क्रीम घेऊन द्यायला लागले यांना. यांची आजारी पडले की तू माझ्या मागे लागणार, यांना दवाखान्याला घेऊन जावा, दवाखान्याला घेऊन जावा. अरे मी काय पैसे विषय काय दिलं नाही, तुझी मुलं बघ हीच बिघडून बसल्यात. त्या आईस्क्रीमवाल्याला मगासपासून पप्पा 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 म्हणत फिरा लागल्यात. हरामखोर आईस्क्रीमवाला त्यांना आईस्क्रीम द्यायला लागलाय फ्रीमध्ये.
काय रे खेकड्या, तू कशाला माझ्या मुलांना पप्पा पप्पा म्हणायला लावा लागलायस? अहो साहेब, ते काय आहे ना, माझं लगीन झालेलं नाही आहे. मग कुठली पण मला मुलं मिळालीत ना लहान, मी त्यांना पप्पा म्हणा म्हणून सांगतो आणि त्यांना एक फ्रीमध्ये आईस्क्रीम देतो. बस एवढंच आहे, आणखी काही नाही. पटकनी निघ इथून. आता तुझा पप्पा होण्याचं स्वप्न पूर्ण झाला असला तर, नाहीतर तुला इतकं हाणीन पायतानानी, इतकं हाणीन की आयुष्यभर तू पप्पा बनणार सुद्धा नाही. अहो साहेब, एकदा या मुलांना सांगा की जरा मला पप्पा पप्पा म्हणा म्हणून, म्हणजे मी यांना फ्रीमध्ये आईस्क्रीम देतो खायला. बघ, सरळ सांगा लागलोय, पटकन इथून पळ, नाहीतर जी चार केस उरल्यात ना तुझ्या डोक्यात ते पण काढून टाकीन पायतानानी. नाही म्हणत तर राहू दे, जातो मी आता. मला पप्पा म्हटली असती तुझी मुलं तर तुम्हा चौघांना पण मी फ्रीमध्ये आईस्क्रीम खायला दिलं असतो. ठीक आहे, आता जातो मी.
ओ पप्पा थांबा हो, मला आईस्क्रीम देऊन जावं. ओ पप्पा थांबा हो, मला आईस्क्रीम देऊन जावं. ओ पप्पा, ओ पप्पा थांबा हो, मला पण आईस्क्रीम देऊन जावा. मी पण तुम्हाला पप्पा पप्पा म्हणतो. थांबा हो पप्पा, मी तुम्हाला पप्पा म्हणायला लागलोय, आईस्क्रीम दे मला. ए पप्पा, मला पण आईस्क्रीम दे.
काय देऊ रे, तुमचा बाबा मला मारायला लागलाय आणि तुम्ही माझ्या मागं आईस्क्रीम दे आईस्क्रीम दे लावलाय. नाही देत, जावा घरी.
अहो पप्पा द्या की हो पप्पा, मी तुम्हाला पप्पा म्हणायला लागलोय, द्या हो. अहो पप्पा मला पण द्या हो, मी पण तुम्हाला पप्पा पप्पा म्हणतोय. तुम्ही माझे नवीन पप्पा आहेत, ते जुने पप्पा काय बिनकामाचे आहेत.